आमदार गोपीचंद पडळकर आणि विरोधात राज्यातील ख्रिश्चन समाज एकवटला. पडळकरांवर गुन्हा दाखल करून आमदारकी रद्द करण्याची ख्रिश्चन समाजाची मागणी. ख्रिश्चन समाज यांचे धर्मगुरूंविषयी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या चितावणीखोर वक्तव्याविरोधामध्ये राज्यातील ख्रिश्चन समाज शुक्रवारी मुंबई आझाद मैदानामध्ये हजारोंच्या संख्येने मोठ्या प्रमाणात एकवटला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पडळकर यांना पाठीशी घालू नये, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी सकल ख्रिश्चन समाज बांधवांनी यावेळी केली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निशांत भंडारे यांनी. पाहुयात.
Sangli Digital बातमीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज जो काही मूक मोर्चा निघलेला आहे ख्रिस्ती बांधवांचा, तर याबद्दल तुमच्या विशेष मागणी काय आहे? तुम्ही काय सांगू शकाल?
त्यांची मागणी हीच आहे की जे काही गुन्हा त्या ठिकाणी घडलेला आहे सांगलीमध्ये किंवा जी काही परिस्थिती त्या ऋतुजा राजगे या बहिणीच्या जीवनामध्ये घडलेली आहे, तिला योग्य न्याय मिळावा आणि त्याची CID चौकशी व्हावी आणि त्यानंतर जे काही कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि विशेषतः पडळकर साहेब जे बोललेले आहेत त्याचा निषेध आम्ही करतो. कोणताही धर्मगुरू कोणत्याही जबरीने त्या ठिकाणी धर्मांतर करत नाही. येशू ख्रिस्ताची सुवार्ता गाजवण्याचा आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे. संविधान त्या ठिकाणी आम्ही पाहतो का आर्टिकल 25 आणि 26 प्रमाणे तुमच्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचा तुम्हाला पूर्णपणे अधिकार आहे आणि कोणताही धर्म तुम्ही 6 महिन्याला बदलू शकता आणि कोणत्याही धर्माचा तुम्ही स्वीकार करू शकता. आम्ही सर्व धर्माचा आदर करतो, परंतु गोपीचंद पडळकर याची आमदारकी रद्द व्हावी आणि त्याला संसदेतून बाहेर काढावं हीच आमची मागणी आहे.
धन्यवाद sir.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.